आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच BSC देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. BSC the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
कॅनडातील कृतीला प्रत्युत्तर देण्यासाठी भारताचे नियोजन. कॅनडाच्या संसदेने मंगळवारी हाऊस ऑफ कॉमन्समध्ये हरदीप सिंग निज्जरला पहिल्या स्मृतिदिनानिमित्त श्रद्धांजली वाहिली होती. याला उत्तर म्हणून भारतानेही एअर इंडियाच्या मॉन्ट्रियल नवी दिल्ली कनिष्क विमान 182 मधील भ्याड दहशतवादी हल्ल्याचे स्मरण करण्यासाठी 23 जून रोजी कॅनडात विशेष कार्यक्रम आयोजित केला आहे. भारतीय वाणिज्य दूतावासाने हा 39वा स्मृतिदिन कार्यक्रम आयोजित केला असून कॅनडातील भारतीय वंशाच्या नागरिकांना दहशतवादाविरुद्ध एकता दाखवण्यासाठी या कार्यक्रमात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. मनपामध्ये मागील बैठकीच्या मुद्द्यांवरून वादळी चर्चा. दीर्घ मुदतीनंतर झालेल्या मनपा बैठकीत पुन्हा एकदा चर्चेचे गुऱ्हाळ रंगले. मागील बैठकीत झालेल्या चर्चेचे इतिवृत्त कायम करण्याचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. विरोधी पक्षाने याच मुद्द्यावरून चर्चेला सुरुवात केल्यामुळे वादाला तोंड फुटले. त्यानंतर विविध मुद्द्यांवर वादळी चर्चा झाली. महापौर सविता कांबळे यांच्या अध्यक्षस्थानी ही बैठक पार पडली. बैठकीला आमदार अभय पाटील, आमदार राजू सेठ आदी उपस्थित होते. मागील बैठकीच्या वेळी झालेल्या चर्चेचे इतिवृत्त कायम करताना त्यामध्ये बदल कशासाठी करण्यात आला आहे, असा सवाल विरोधी गटाच्या नगरसेवकांनी केला. शहरातील विविध समस्यांच्या संदर्भात अधिकारी वर्गाच्या मनमानी कारभाराबाबत देखील चर्चा करण्यात आली. शहरासमोर असलेल्या समस्या सोडवण्यासाठी त्वरित पावले उचलण्याबाबत अधिकारी वर्गाला सूचना करण्यात आल्या. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने शिवराज्याभिषेक सोहळा साजरा. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी या हिंदू तिथीनुसार श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा गुरुवारी साजरा करण्यात आला. या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज उद्यान येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी ठीक 7 वाजता शिवमूर्तीची पूजा करून शिवाजी उद्यान ते कपिलेश्वर मंदिरापर्यंत पालखी सोहळा तसेच दिंडी आयोजित करण्यात आली होती. शिवरायांच्या जयघोषात तसेच भगव्या ध्वजपताकांसह ही दिंडी काढण्यात आली. वारकरी आणि धारकरी उपस्थित होते. छत्रपती शिवरायांच्या प्रेरणा मंत्राने सुरुवात करून शिवाजी महाराजांच्या मूर्तीला विधिवत दुग्धाभिषेक व जलाभिषेक घालण्यात आला. यावेळी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे जिल्हाप्रमुख विश्वनाथ पाटील तसेच शहर प्रमुख अनंत चौगुले यांच्या हस्ते शिवरायांच्या मूर्तीचे पूजन करून हार घालण्यात आला. त्यानंतर आरती म्हणून देवदर्शन यात्रेला सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रांतप्रमुख किरण गावडे यांच्या हस्ते पालखीत मूर्ती व ग्रंथस्थापना करून पालखीचे पूजन करण्यात आले. भाजपकडून सरकारविरोधात आंदोलनाची साखळी. राज्यातील काँग्रेस सरकारने गॅरंटी योजनांच्या नावाखाली सामान्य जनतेची फसवणूक केली आहे. तसेच भाववाढीचा बडगा सामान्य जनतेवर लादला आहे. याचा निषेध नोंदवण्यासाठी भाजपने आंदोलनाची साखळी सुरू केली आहे. विभाग स्तरावर आंदोलने छेडण्यात येत आहेत. या निमित्ताने बेळगाव दक्षिणमध्ये छत्रपती शिवाजी उद्यानासमोर तसेच बेळगाव उत्तरमध्ये धर्मवीर संभाजी चौक येथे आंदोलन छेडण्यात आले. गॅरंटी योजनांच्या नावाखाली सरकारने राज्याचा खजिना पूर्णपणे रिकामा केला आहे. त्यामुळे आता राज्य सरकार दिवाळखोर बनले आहे, असा आरोप आमदार अभय पाटील यांनी केला आहे. वटपौर्णिमा पूजन तयारीसाठी बाजारात गर्दी. वटपौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर बाजारपेठ विविध साहित्यांनी नटली आहे. गुरुवारी दिवसभर पूजेच्या साहित्याची खरेदी बाजारपेठेत सुरू होती. शुक्रवारी वटपौर्णिमा असल्याने बाजारपेठेत महिलांनी पूजेचे साहित्य खरेदी करण्यासाठी गर्दी केली होती. पतिराजांच्या दीर्घायुष्यासाठी करावयाच्या वटपौर्णिमा पूजनात कोणतीही कसर राहू नये यासाठी महिला वर्ग उत्साहाने बाजारात संचार करताना दिसून येत होता. ज्येष्ठ महिला वर्गासह आधुनिक युगातील सावित्रींची लगबग देखील बाजारपेठेत पाहावयास मिळाली. अधूनमधून पावसाच्या सरी असून देखील महिला वर्गाचा उत्साह ओसंडून वाहताना दिसत होता. पूजा साहित्याची मांडणी करणाऱ्या विक्रेत्यांसाठी देखील यावेळी पर्वणी लाभली. यावेळी वडाच्या फांद्या देखील विक्रीसाठी बाजारात उपलब्ध होत्या. तसेच आंबे आणि जांभळे, फणस, गरे याची विक्री देखील सुरू होती. वाणाचे द्रोण विकण्यात येत होते. त्यांची खरेदी महिला वर्ग करताना दिसून येत होता. बहुउद्देशीय ब्राह्मण संघातर्फे संस्कृत शिबिराला प्रारंभ. बहुउद्देशीय ब्राह्मण संघ आयोजित मोफत संस्कृत संभाषण शिबिराला बुधवारी प्रारंभ झाला. केळकरबाग येथील सरलम संस्कृत भारती कार्यालय येथे या शिबिराला सुरुवात झाली. 10 दिवस चालणाऱ्या या शिबिरात पहिल्याच दिवशी उत्तम प्रतिसाद लाभला. सुरुवातीला श्रीमती भारती आचार्य तसेच संघाचे समन्वयक श्रीपाद जोशी, सुहास कुलकर्णी आणि गिरीश इनामदार यांनी दीपप्रज्वलन केले. श्रीपाद जोशी यांनी संस्कृत भाषेबद्दल माहिती दिली. त्यानंतर तन्वी इनामदारने संभाषण वर्गाची सुरुवात केली. ज्येष्ठ नाट्यकर्मी डॉक्टर अशोक साठे यांचं निधन.
जुन्या पिढीतील सुप्रसिद्ध डॉक्टर तसेच बेळगाव येथील ज्येष्ठ नाट्यकर्मी डॉक्टर अशोक साठे यांचे दिनांक 20 रोजी पुणे येथे निधन झाले. ते 94 वर्षांचे होते. त्यांच्या पश्चात एक मुलगी, जावई, पुतणे आणि नातवंडे असा परिवार आहे. एक सुस्वभावी सहृदयी डॉक्टर तसेच कलासक्त नाट्यकर्मी अशी त्यांची ओळख होती. कडोलकर गल्ली येथील त्यांच्या दवाखान्यामधून त्यांनी बेळगावकरांची दीर्घकाळ वैद्यकीय सेवा केली होती. तसेच वाङ्मय चर्चा मंडळाच्या माध्यमातून झालेल्या अनेक नाट्यक्रम उपक्रमांमध्ये त्यांचा सहभाग होता. त्यांच्या निधनामुळे बेळगावातील नाट्यविश्वातील एक कुशल मार्गदर्शक हरपला असल्याची प्रतिक्रिया नाट्यप्रेमींनी व्यक्त केली आहे. मळेकर्णी पशुहत्या प्रकरणी लवकरच आदेश. उचगाव मळेकर्णी देवीच्या परिसरात पशुहत्या बंदीचा निर्णय गावकऱ्यांनी घेतला आहे. हा निर्णय अनुकरणीय असा आहे. आपण गावकऱ्यांसोबत असून याबाबतचा अधिकृत आदेश लवकरच काढू, अशी माहिती जिल्हाधिकारी नितेश पाटील यांनी दिली. उचगाव गावकरी आणि दयानंद स्वामी यांच्या वतीने बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी नितेश पाटील यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच याबाबत चर्चा करण्यात आली. टिळकवाडी परिसरात डेंग्यू प्रतिबंधक लसीकरण मोहिमेला प्रारंभ. बेळगाव दक्षिणचे आमदार अभय पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार उपमहापौर आनंद चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली टिळकवाडी येथे डेंग्यू लसीकरण प्रतिबंधक मोहीम सुरू करण्यात आली आहे. टिळकवाडी येथील महर्षी रोड व नेहरू रोड येथे डेंग्यू लसीकरणाला प्रारंभ करण्यात आला. टिळकवाडी भागात डेंग्यूचे रुग्ण दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी या लसीकरणाला प्रारंभ करण्यात आला असल्याची माहिती देण्यात आली. या लसीकरण मोहिमेमध्ये सुमारे 500 लोकांना लस देण्यात आली आहे. याप्रसंगी टिळकवाडीमधील कार्यकर्ते वसंत हेब्बाळकर, विष्णू पाटील, अरुण कुलकर्णी, किशोर कालकुंद्रीकर, सुधीर देशपांडे आणि इतर उपस्थित होते. स्मार्ट सिटीमध्ये मराठीचा वापर करण्याची मागणी. स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट अंतर्गत इंग्रजी आणि कन्नडसह मराठी भाषेतील चिन्हे लावण्यात यावीत, अशी मागणी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने मंत्री सतीश जारकीहोळी यांच्याकडे करण्यात आली आहे. याबाबत त्यांना निवेदन सादर करण्यात आले. बेळगावात कन्नड आणि मराठी भाषिक मोठ्या संख्येने राहतात, मात्र स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत फक्त कन्नड आणि इंग्रजीचा वापर होत आहे, याकडे लक्ष वेधण्यात आले. तसेच याबाबत पालकमंत्र्यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली. यावेळी शहर महाराष्ट्र एकीकरण समितीचे कार्याध्यक्ष रणजित चव्हाण पाटील यांच्यासह रमाकांत कोंडुस्कर, सागर पाटील, महादेव पाटील, सुनील बोकडे आदी उपस्थित होते.